G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
या भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याची कर्जमुक्ती, शेतकऱ्याचा सातबारा, शेतकरी कर्जमुक्त. अरे शिवसेना!
राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे बळीराजा उद्ध्वस्त झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे तहसील कार्यालयावर शिवसैनिकांनी भव्य मोर्चा काढला. शिवसेनेचे तालुका प्रमुख बळीराम अण्णा यादव यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी सरकारच्या विरोधात करण्यात आली. एवढेच नव्हे तर शेतकऱ्याचा सातबारा आता कोरा करावाच लागेल, अन्यथा सरकारच्या विरोधात यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील शिवसैनिकांनी यावेळी दिला आहे. या प्रमाणामध्ये घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे आणि आजही स- सर
एकच नारा, एकच नारा, शिवसेना, शिवसेना!
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
ठाकरे शिवसेनेच्या वतीनं तहसील कार्यालयावर शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे यासाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे व तशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी तहसीलदार कर्जत यांना देण्यात आलेलं आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस कुठलीही अट व शर्त न ठेवता उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांसाठी दोन लाखाची सरसकट कर्जमुक्ती केली व नंतरचं अनुदानसुद्धा देण्याचं जाहीर केलं होतं, परंतु काही कारणास्तव उद्धव साहेबांना पाय उतार व्हावं लागलं आणि त्यामुळं ती कर्जमुक्ती शेतकऱ्यांची तशीच राहिली. गेल्या वर्षभरापूर्वी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस हे विद्यमान सरकार आणि गेल्या वेळेस पण तेच सरकार होतं सत्तेत, त्यांनी शब्द दिला होता की आम्हाला जर निवडून दिलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांना वीज मोफत देऊ, परंतु अशा कुठल्याही प्रकारचं काम या सरकारनं गेल्या वर्षभरात केलं नाही. उलट गेल्या वर्षात गेल्या वर्षभरात शेतकऱ्यांवर जे अवकाळा पसरली, पाऊस आला, ज्या नैसर्गिक आपत्ती आली, त्याच्यात कुठल्याही प्रकारची साथ या सरकारने शेतकऱ्यांना दिली नाही आणि त्यामुळे आज शेतकऱ्यांवर फार वाईट अवस्था आलेली आहे. त्यांना कर्ज भरण्यासाठी, हप्ते भरण्यासाठी पैसे नाही आहेत. आज शेतकरी आत्महत्या करू राहिला आहे आणि सरकार याकडे पूर्णपणे डोळेझाक करत आहे. त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज आंदोलन करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावं अशा प्रकारचं निवेदन इथं देण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी कर्जत तालुक्याचे तालुका प्रमुख बळीराम अण्णा यादव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी शेतकरी हा कर्जमुक्त झालाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बळीराम अण्णा यादव यांच्या वतीने सम तमाम शिवसेनेच्या शिवसैनिक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने कर्जत तहसील कार्यालयावर एक निवेदन सादर केलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये शिवसेने या शेतकऱ्यांचे क संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजेत. सा शेत सरकारने लोकांमध्ये धर्माधर्मात जाती जातीत भांडणं न लावता आज शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने कर्जमुक्त करण्याची गरज आहे आणि जे पीडित जे उद्ध्वस्त झाले शेतकरी आहेत त्यांना तातडीने मदत करावी आणि दिवाळीपूर्वी जी मदत त्यांनी घोषित केलेली आहे ती मदत त्यांच्या खात्यावर जमा करावी. संपूर्ण निवडणुकीत बी त्यांनी संपूर्ण शेतकरी कर्जमुक्त करू अशी घोषणा केली होती आणि आज सरकारला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. इथं कर्जतचे तहसीलदार गुरु बिरजदार यांना शिवसेना तालुका प्रमुख बळीराम अण्णा यादव यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती ही झालीच पाहिजेत आणि शेतकरी जे पिकं नुकसान झालेले आहेत त्यांना तातडीने त्यांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तालुका प्रमुख बळीराम यादव यांच्या नेतृत्वाखाली तहसील कचेरीवर मोर्चा आणलेला आहे. आताच आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यात सीनाकाठच्या लोकांना आमच्या भागात तर जास्त नुकसान पोहोचलेलं आहे आणि सरकारने जे मदत जाहीर केली हे अतिशय कमी मदत आहे. तर शिवसेने शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांनी मागणी केली, हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट कर्ज माफी कर्ज माफी केली पाहिजे आणि मदत दिली पाहिजे. आज जे तहसीलदार तहसीलदार साहेबांच्या आदेशाने जे तलाठी लोक पंचनामा करतात, अतिशय अडचणीचा भाग त्यांनी केलेला आहे. सुरुवातीला तलाठ्यांनी पंचनामा केला, शेतावर बांधावर यायचा प्रयत्न केला आणि आता नंतर परत त्यांनी एक फॉर्म काढला आहे, फॉर्म भरून द्या म्हणतात, त्या फॉर्मला बरेच कागदपत्र जोडावं लागतात. अशी कसल्या प्रकारची अट न ठेवता शासनाने सरसकट शेतकऱ्याला मदत केली पाहिजे अशी आम्ही आत्ताच तहसीलदार साहेबाकडे मागणी केलेली आहे आणि या या मागणीचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे. उद्धव साहेबांचा एकच नारा आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. जोपर्यंत सातबारा कोरा होत नाहीत तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. जर सातबारा कोरा नाही केला या पुढच्या काळात अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहोत. सात शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईपर्यंत आम्ही कुठंच थांबणार नाहीत असं यावेळी आम्ही सगळ्यांनी पक्षप्रमुखाच्या आदेशाने निर्णय घेतलेला आहे आणि आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही त्याच पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे.
या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आत्ता पाठीमागं जी अतिवृष्टी झाली त्या संदर्भात तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही व तालुक्याचे शिवसेना प्रमुख शिवसेनेचे तालुका प्रमुख बळीराम अण्णा यादव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्या देण्यासाठी शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की अतिवृष्टी झालेली आहे शेतकऱ्यांची, त्यांना तात्काळ प पंचनामा न करता तात्काळ पंचना मदत जाहीर करावी, हेक्टरी पन्नास हजार म मतदा मदत जाहीर करावी असं या ठिकाणी आम्ही निवेदनामध्ये मांडलेलं आहे. त्या त्याचप्रमाणे उद्धव साहेबांनी पाठीमागच्या सरकारमध्ये असताना सरसकट कर्जमाफी केली आणि या सरकारनेही घोषणा केली होती निवडणुकीच्या आधी की आम्ही आम्हाला सर आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सरसकट कर्जमाफी देऊ, ते तो या ठिकाणी शब्द सरकारने पाळावा असं मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी तालुका प्रमुख बळीरामांना यादव यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय कर्जत या ठिकाणी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. कारण आज शेतीचं म्हणजे इतकं मोठं नुकसान झालं की ते म्हणते की बाबा काय नुकसान झालं, काहीच नाही राहिलं, नुकसान काय, पंचनामाच काय करायचं आहे, काही राहिलंच नाही तर पंचनाम्याचा काही संबंधच नाही ना. तर शेतकऱ्याला ही तात्काळ मदत या ठिकाणी भेटली पाहिजे आणि ही जी आता मदत केली तर ही एक एकदम किरकोळ मदत आहे, यांनी काहीच होत नाही. यांनी बांध ही जी जाहीर केलेली मदत आहे यांनी नुसतं बांधावर कास्ता सुद्धा बाजूला काढायचं होत नाही. तर काही का होणार, दीपावलीच्या आतमध्ये जर शेतकऱ्याला त्याच्या खात्यात जर पैसे जमा जर झाले नाही तर या ठिकाणी शिवसेना स्टाईलमध्ये या ठिकाणी आम्ही या कर्जतमध्ये परत तहसील कार्यालयावर मोर्चा काढून शिवसेना स्टाईलमध्ये उत्तर देणार, एवढं ध्यानात ठेवा.
शेतकऱ्यावर जे एवढा आघात झालेला आहे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ बळीरामअण्णा यादव यांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा काढत असताना मला आठवतं पन्नास साठ वर्ष एवढं पाऊस कधी झाला नव्हता आणि इतकी हानी या महाराष्ट्रावर शेतकऱ्यावर कधीच वेळ वाईट आली नव्हती. म्हणून ह्या सत सरकारने आज आपण विचार करा, हजारो उद्योगपतीला तुम्ही कर्ज माफ करता आणि जो जनतेचा पोशिंदा आहे त्याला तुम्ही बाजूला ठेवता आणि त्याच्या जीवावर तुम्ही राज्य करता आणि त्याला निवडून गेल्याच्या नंतर तुम्ही विसरता. म्हणून माझं बळीरामांना यादव यांच्या वतीने जाहीर आव्हान आहे, शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि शेतकऱ्याला जेव्हा संकट झाले त्या दुःखाचा डोंगर कोसळला, या दुःखातून मुक्त करा. जय हिंद.
ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्जत तहसील कार्यालयावर शेतकऱ्याचा सातबारा कर कोरा करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला आहे. जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी माघार घेणार नाही. याचप्रमाणे हेक्टरी तात्काळ प्रति शेतकरी प्रत्येकाला पन्नास हजार रुपयांची तात्काळ मदत मिळालीच पाहिजे अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. अहिल्यानगरहून गणेश जेवरे.
तो देणार नाही. भाजप सरकारचं करायचं काय?
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.